नमस्कार, आज मी बनवते मऊ लुसलुशीत जाळीदार उपवासाचे अप्पे. रेसिपी अगदी नेहमीप्रमाणे साधी सोपी आहे, पण यामध्ये मी काही थोडेफार फरक केलेत ज्यामुळे नक्कीच यावेळेस तयार होणारे हे अप्पे जबरदस्त चवीचे तयार होणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या अप्प्यांसोबत मी एक वेगळ्या प्रकारची चटणी बनवतेय. ही चटणी देखील यापूर्वी तुम्ही कधी ना बघितली असेल ना खाल्ली असेल. आणि तर तुम्हाला तर माहितीच आहे, खाद्यप्रेमी चॅनलवरील प्रत्येक रेसिपी तुम्हाला बारीक सारीक टिप्ससह आणि परफेक्ट प्रमाणासह समजावून सांगितलेली असते, त्यामुळे हे पदार्थ चुकण्याची काही शंकाच नसते. चला तर मग या परफेक्ट रेसिपीला सुरुवात करूयात. उपवास म्हटलं की प्रत्येकाच्या घरामध्ये सापडते ती वरई. यालाच बरेच जण भगर किंवा उपवासाचा तांदूळही म्हणतात. हे घेणारे एक वाटी स्वच्छ धुवून किंवा मग ओल्या कापडानेच पुसून घ्या. त्याच वाटीने पाव वाटी घेऊयात साबुदाणा. साबुदाणा जास्त प्रमाणात घ्यायचा नाही, नाहीतर मग आपले तयार होणारे अप्पे थोडेसे चिकटसर तयार होतात. दोनही साहित्य मी धुवूनच घेतलंय, कारण पुसून घेण्यापेक्षा हे जास्त बेस्ट पडलं. आता दोनही साहित्य आपण या मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात आणि मिक्सरला छान असं दळून घेणार आहोत. पण त्याचसोबत आपण इतरही काही साहित्य घालूयात, म्हणजे मग आपला वेळ आणि कष्ट दोनही वाचेल. चवीनुसार चार हिरव्या मिरच्या, जास्त अप्पे तिखट करण्याची गरज नाहीये, यासोबत चटणी करणारच आहोत. चवीनुसार मीठही टाकलं. आता यामध्ये नंतर गरज वाटल्यास थोडंसं पाणी टाकून दळून घेणार आहे. अगदी नॉर्मल दोन चमचे मी पाणी टाकलं होतं, तर याची अशा पद्धतीची पेस्ट तयार झाली आहे. आपल्याला हे मिश्रण अगोदरच जास्त पातळ करायचं नाहीये. तयार झालं हे मिश्रण एखाद्या खोलगट भांड्यामध्ये काढून घेते. मिक्सरचं भांडं व्यवस्थित पुसून घ्यायचं, म्हणजे मग आपले पदार्थ वाया जात नाहीत. सोबतच घालूयात थोडासा जाडसर भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट, यामुळे ना अप्पे खाताना जास्त छान खमंग वाटतात. आता घेतलेला आहे एक कच्चा बटाटा, ज्याची मी साल काढून टाकली आहे. आता हा मी किसणीने किसून घालणार आहे. यामुळे अप्पे खाताना अगदी मस्त अशी काही ठिकाणी बटाट्याची चव लागेल, ज्यामुळे आपल्याही तोंडाची नक्कीच टेस्ट वाढेल. आता हे जिन्नस सुरुवातीला असेच व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि गरज वाटल्यास थोडं थोडं करत पाणी टाकूयात. तर बघा, मला पाणी टाकण्याची गरज वाटते म्हणून अगदी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये मी यामध्ये पाणी टाकते आणि हे मिश्रण छान असं एकाच दिशेने फेटून घेते, जेणेकरून संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिक्सही होतील आणि मिश्रण देखील थोडंसं सैलसर होईल. बघा साधारणतः अशा कन्सिस्टन्सीचं.
आता यावर झाकण ठेवूयात आणि जरा वेळाकरिता साईडला ठेवून देऊयात, म्हणजे मग एवढ्या वेळामध्ये आपली चटणी देखील तयार होईल. अगोदर सांगितल्याप्रमाणे मी थोडीशी वेगळ्या पद्धतीची चटणी बनवतीये. त्याकरिता अशा पद्धतीचा लाल भोपळा घेतला, अगदी थोड्या प्रमाणातच घ्यायचा आहे. याची मी काळी पाठ म्हणजेच साल काढून टाकली आणि एका किसणीने किसून घेतेय. जाड आकाराची, बारीक आकाराची कोणतीही किसणी तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. या लाल भोपळ्याला बऱ्याचशा भागांमध्ये डांगर किंवा काशीफळ देखील म्हटलं जातं. भोपळा माझा किसून झाला. आता चटणीच्या मेन तयारीकडे वळूयात. त्याकरिता काही साहित्य घेतले. संपूर्ण साहित्य हे कच्चेच आहेत. पाव वाटी कच्चे शेंगदाणे, दोन चमचे सुक्या खोबऱ्याचे काप, चार हिरव्या मिरच्या, एक चमचा साखर, चवीनुसार मीठ आणि अर्धा वाटी घट्टसर आणि फ्रेश दही. दही थोडंफार आंबट असलं तरी देखील चालणार आहे. संपूर्ण साहित्य एक एक करून या मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊयात आणि सोबतच गरज वाटल्यास थोडंसं पाणी देखील टाकूयात आणि याची एकदम पातळसर अशी ग्रेव्ही बनवून घेऊयात. आता इकडे फोडणी तयार करते. त्याकरिता एक छोटीशी कढाई गॅसवर ठेवली आहे. यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकलंय. तुपाऐवजी शेंगदाणा तेलही वापरू शकता. उपवासाला जर तुम्ही जिरे कोथिंबीर खात असाल तर ते देखील या फोडणीमध्येच घालायचे. आता टाकूयात किसून घेतलेला लाल भोपळा. हा व्यवस्थित हलकासा परतवून घ्यायचा आहे. जास्त परतवत बसण्याची गरज नाहीये, कारण हे खूप पटकन शिजलं जातं. बघा या स्वरूपाचं हलकंसं ट्रान्सपरंट किंवा मऊ झालं की समजायचंय आपला भोपळा व्यवस्थित शिजला गेलाय. तयार करून घेतलेलं वाटण किंवा मग ही पेस्टही टाकूयात. भांड्याला थोडंसं वाटण चिकटलेलं होतं त्यामुळे पाव वाटी पाणी टाकलं आणि हे देखील व्यवस्थित स्वच्छ करून घेतलं. तर बघा साधारणतः या कन्सिस्टन्सीची ही चटणी मी तयार करून घेतली आहे. अगदी मस्त अशी चटणी आपली खमंग तयार झाली आहे. आता हिला फक्त अर्धवट उकळी काढून घ्यायची, म्हणजे मग आपली चटणी तयार झाली. फक्त दोन मिनिटांमध्ये आपली चटणी तयार झाली. ही साईडला ठेवून देते. एवढ्या वेळामध्ये आपलं हे पीठ देखील व्यवस्थित असं भिजलं गेलं आहे. जास्त वेळ भिजवण्याची अजिबात गरज नाहीये. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. तर बघा हलकंसं मिश्रण आपलं घट्टसर झालंय. जास्त मिश्रण घट्टसर वाटलं तर यामध्ये थोडंफार पाणी टाकू शकता. आता घालूयात अर्धा चमचा खाण्याचा सोडा. सोडा ॲक्टिवेट करण्याकरिता चमचाभर पाणी देखील घातलं, कारण मिश्रण माझं घट्टसर आहे. आता हे साहित्य पुन्हा एकदा छान असं एका साईडने फेटून घ्यायचं, अगदी फटाफट, अगदी फास्ट गतीने फेटा, म्हणजे मग खूप पटकन सोडा ॲक्टिवेट होतो आणि आपलं हे मिश्रण हलकं फुलकं जाळीदार तयार होतं. माझं अप्प्यांचं मिश्रण तयार झालं. लगेचच अप्पे तयार करायला घेऊयात. त्याकरिता अप्पे पात्र गॅसवर ठेवलंय, हलकंसं गरम झालं. आता यामध्ये अगदी थेंब थेंबभर प्रत्येक पात्रामध्ये तूप टाकायचंय. अगोदर सांगितल्याप्रमाणे तुपाऐवजी तुम्ही शेंगदाणा तेलही वापरू शकता.
अप्पे पात्र हलकंसं गोल फिरवून घ्यायचं, म्हणजे मग हे तूप संपूर्ण साईडनी अगदी व्यवस्थित असं लागलं जातं. तसं तर हे पात्र नॉनस्टिकचं आहे, त्यामुळे याला अप्पे चिकटणार नाहीत, पण लोखंडी पात्र असेल तर ही टिप्स फारच महत्त्वाची आहे. आता अप्पे तयार करत असताना किंवा यामध्ये मिश्रण घालत असताना सुरुवात ही कडेच्या पात्रांपासूनच करायची. ही टिप्स देखील नक्की लक्षात ठेवा, कारण अप्पे पात्र मध्यभागी जास्त पटकन गरम होतं, त्या उलट कडेला थोडं हलकसंच गरम असतं. त्यामुळे जर सुरुवातीलाच तुम्ही मध्यभागी अप्पे घातले तर ते इतर अप्पे शिजेपर्यंत करपून जातील. तर बघा, संपूर्ण पात्रांमध्ये मिश्रण टाकून झालंय. मिश्रण अगदी छान असं व्यवस्थित भरलं गेलंय. आता यावर झाकण ठेवते आणि फुल गॅसवर दहा मिनिटांकरिता वाफ काढून घेते. दहा मिनिटांनंतर झाकण खोलून बघूयात. अगदी मस्त असे आपले हे आप्पे फुललेले आहेत. अगदी याला हलक्याशा चिरा देखील गेलेल्या तुम्हाला दिसत असतील. इतके हे व्यवस्थित तयार झालेत. पलटवून दुसऱ्या साईडने देखील सेम पद्धतीने भाजून घेऊयात. यावेळेला तूप टाकण्याची गरज नाहीये, गरज वाटल्यास तुम्ही ह-, हलकसं तूप वापरू शकता. आप्पे पलटवत असताना सुरुवात ही मधल्या आप्प्यांपासूनच करायची. तर बघा, या आप्प्यांना रंग काय सुरेख आलेला आहे, हलकासा सोनेरी, मस्त खरपूस भाजले गेले आहेत, कारण माझं आप्पे पात्र थोडंसं जाडबुडाचं आहे. आता यावर पुन्हा एकदा झाकण ठेवूयात आणि पाच ते सात मिनिटे फुल गॅसवर भाजून घेऊयात. पाच ते सात मिनिटांनंतर झाकण खोलून बघते. दोनही साईडने अगदी खमंग आपले आप्पे कुरकुरीत होईपर्यंत भाजले गेले आहेत. या आप्प्यांची खासियत म्हणजे हे वरून छान असे खमंग कुरकुरीत असतात, तर आतून मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असतात. त्यामुळेच हे खायला जास्तच रुचकर चविष्ट लागतात. संपूर्ण आप्पे तयार झाल्यानंतर एखाद्या ताटामध्ये काढून घेऊयात आणि सेम पद्धतीने उरलेल्या मिश्रणाचे देखील हे आप्पे बनवून घेऊयात. तर बघा, दोनही साईड किती छान अशा गोल गरगरीत तयार झाल्या आहेत. यावरूनच तुमच्या लक्षात आलं असेल हे आप्पे आतून किती मस्त मऊ लुसलुशीत आहे. वरून तर तुम्हाला खमंग आणि कुरकुरीतपणा दिसतच असेल. तयार झालेले आप्पे आपण बनवलेले या चटणीसोबत खाल्ले तर जबरदस्त चवीचे लागतात. पण जर तुम्ही ही चटणी देखील नसेल बनवली, असेच जरी आप्पे खाल्ले तर मस्त लागतात. त्यामुळे तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया तुमच्याच आवडत्या छान नवीन चविष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत आपल्या या खाद्यप्रेमी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता हा आप्पा फोडून दाखवला. बघा काय मस्त आतून मऊ लुसलुशीत आहे, अजिबात वातड न होता तयार झाला आहे. म्हणूनच तर आजची ही रेसिपी कधी ट्राय करताय कमेंट्स करून नक्की कळवा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.